भाजपचे वरिष्ठ नेते Ram Naik यांनी थोड्या वेळापूर्वीच मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आता आपल्यासोबत बोलण्यासाठी ते स्वतः उपस्थित आहेत. सर, काय सांगाल, तुमच्या मतदारसंघामध्ये सेना विरुद्ध सेना अशी लढाई आपल्याला बघायला मिळते, एकीकडे मशाल, दुसरीकडे धनुष्यबाण.
असं आहे की पहिल्यांदा तुम्ही जे सांगितलं तर ते 8 वाजता मी मतदान केलं असंच, पण मी पहिल्यांदा मतदान केलं 7 वाजता आणि पहिला मी होतो. पण हा मुद्दा किरकोळ आहे, कोण पहिला. ज्या वेळेपासून मला निवडणुकीत मतदानाचा हक्क मिळालेला आहे त्यावेळेपासून मी कार्यकर्ता या नात्यानं पहिलं मतदान करत असे, म्हणजे मग उरलेला वेळ हा बाहेरच्या कामांना मिळू शकतो आणि ती सवय अजूनही मी ठेवलेली आहे, चांगली सवय आहे ती.
तुमच्या मतदारसंघात सेना विरुद्ध सेना लढाई होतीये.
हे खरं आहे आणि दुर्दैवी पण आहे, परंतु लोकशाहीमध्ये औरंगजेब आणि औरंगजेबाचा मुलगा तरी हे करून मारलं त्याला वगैरे असं, त्यामुळं राजकारणात काही प्रमाणात असं चालतं. पण मी हे उदाहरण एवढ्यासाठी की हे फार मोठं उदाहरण आहे, पण याचे दोषी कोण हे जर तुम्हालाही असं वाटत असेल की कसं तरी आहे, तर हे कसं तरी होण्याचे माझ्या दृष्टीने जे दोषी आहेत ते शरद पवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आता राहिलेल्या छोट्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार. ज्यावेळेला निवडणुकीचा निकाल जाहीर झाला होता त्यावेळेला त्यांनी घोषणा केली होती की मतदारांनी आम्हाला विरोधी पक्षात ठेवलेला आहे आणि आता मी विरोधी पक्ष चांगला या पद्धतीनं काम करू. आणि त्या वक्तव्याची शाई वाळते ना वाळते तोपर्यंतच हे सरकार बनणारच कसं नाही, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी अशी कृत्य त्यांनी सुरू केली. त्यात मुख्यमंत्री व्हायचं आहे ही भूमिका घेऊन उद्धव ठाकरे ही जे ज्या सगळ्यांचं होतं त्यातनं बाहेर पडले आणि हे जे कारस्थान आहे हे कारस्थान त्याला जबाबदार आहे. आता स्वाभाविक आहे, स्वाभाविक हे आहे की ज्या भूमिकेतनं गजानन कीर्तिकरांनी काम केलं आणि म्हणून त्यांनी मूळची शिवसेना, मूळची म्हणजे शिंद्यांची शिवसेनेच्या बरोबर ते राहिलेले आहेत
हो.
आणि त्यांचे पुत्र हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आहेत आणि उमेदवार आहेत.
नक्कीच सर, तुम्हाला वाटतं ठाकरेंसोबत सहानुभूती आहे?
कौटुंबिक तिथे निवडणुका ज्या होतात, कोणत्या ठाकरेबद्दल विचारलं तुम्ही?
मी उद्धव ठाकरेंबद्दल विचारतो.
हां, निवडणुका ज्या होतात त्या अनेक गोष्टी लक्षात घेऊन होतात आणि एखादी व्यक्ती ज्यावेळेला अशा प्रकारचा व्यवहार करते, अनेकांना वाटतं की बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी काय केलं असतं. आणि आता हे हिंदू हा शब्दसुद्धा उच्चारत नाही आहेत अशी स्थिती आलेली आहे त्यांच्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची. तर बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा कदाचित आत्महत्या केली असती, काय माझा हक्क. पण तो मुद्दा वेगळा आहे.
नक्कीच
तात्विकदृष्ट्या ते चुकीचं आहे आणि स्वाभाविक आहे, आपला मुलगा सांगितल्यानंतरही असं करतोय तर त्यांना दुःख होणं स्वाभाविक आहे. ते दुःख त्यांनी व्यक्तही केलेलं आहे. परंतु असं होतं, वडील आणि मुलगा अनेकदा घरगुती याच्यात होतं, तसं राजकारणात झालं असं होतं.
नक्कीच. काय वाटतं कोण जिंकेल?
ह्या मतदारसंघात का का
हा तुमच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात कोणाचा विजय होईल? मशाल पेटणार की धनुष्यबाण चालणार?
मला वाटतं धनुष्यबाणच चालेल, सांगितलं ना.
हां, नक्कीच. धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तरी होते आपल्यासोबत Ram Naik, जे वरिष्ठ नेते आहेत भाजपचे आणि या मतदारसंघामध्ये म्हणजेच उत्तर पश्चिम या लोकसभा मतदारसंघामध्ये धनुष्यबाणच चालणार आणि रवींद्र वायकर हे जिंकणार अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेशसह सीमा आडे, Zee 24 Taas, Mumbai.